चार भिंतीच्या आतमध्ये आहे ना मित्रा, जेवढं रडायचं तेवढं रडून घे, पण दरवाजा उघडताना हसून दरवाजा उघड. ज्यावेळेस लोकांना समजन की तू आतून तुटला, लोकांनी तुला लुटलाच म्हणून समजा.
आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला.
कॉम्पिटिशन किती बी वाढू दे रे भावा, पण कधी डिप्रेशन मध्ये नको जाऊ, कारण बाजारामध्ये किती जरी नवीन शेंगदाणे आले ना, ते बदामाची किंमत कधीच कमी होत नसती. #महाराष्ट्र पोलीस.
पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला.
काही गोष्टी या घरच्या परिस्थिती बघून सुद्धा घ्यायला शिक भावा. जर तुझ्या बापाचे कपडे आणि आईची साडी फाटलेली असेल ना, तर तुझ्या हातामध्ये लाखाचा आयफोन सुद्धा तुला शोभा देत नाही. लहानपणी एक काळ होता बाबा, ज्यावेळेस अक्षरशः खायचे वांदे होते, खरंच खायचे वांदे होते. ज्यावेळेस लोकांच्या दारामध्ये जायचो ना, लोक दरवाजा लावून घ्यायचे का आमच्या घरात टीव्ही बघायला आलाय. आता लोक स्वतः फोन करून बोलवते, पण मी जात नाही, कारण आपलं तत्व आहे भाऊ, ज्या दारामध्ये आपण पाण्याचा घोट अपमानासोबत पिलो ना भावा, त्या दारामध्ये आपण किती आमंत्रण आलं ना, पायासवर टाकायचं नाही हं?
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.